तर जय महाराष्ट्र पब्लिक. खूप महिन्यानंतर ब्लॉग काढला आहे, खूप दिवसानंतर नाही तर खूप महिन्यानंतर ब्लॉग काढला आहे. आणि मी यूट्यूबला ब्लॉग का टाकत नव्हतो, कारण का कामाची जरा धावपळ आणि वेळ भेटत नव्हता, त्याच्यामुळे यूट्यूबला आपले ब्लॉग येत नव्हते. पण आपले इन्स्टाला ब्लॉग येतात, 8-8 दिवसानंतर आपले इन्स्टाला ब्लॉग येतात. तर मी आज पण इन्स्टाला ब्लॉग टाकला आहे, तो हिंदीमध्ये टाकला आहे, कारण की माझा मित्र रोशन तो महाराष्ट्राच्या बाहेरचा आहे. तर मग त्याचे जे फ्रेंड सर्कल आहे आणि त्याची एक इच्छा होती माझ्यासोबत ब्लॉग काढण्याची, तर आम्ही दोन्ही विठ्ठल मंदिरात जाऊन पोचलो. तर मग जय हरी माऊली मित्रांनो हा शब्द मी मिनी ब्लॉगला का वापरतो, सगळ्यात मोठा प्रश्न हा होता लोकांचा का जय हरी माऊली मित्रांनो हा शब्द का वापरतो, कारण का आमच्या कळवण तालुक्यात आमचं प्रतिपंढरपूर विठ्ठल मंदिर खूप नावाजलेलं आणि खूप गाजलेलं मंदिर आहे. तर जय हरी माऊली मित्रांनो हीच माझी ओळख शेवटपर्यंत असणार आहे. तर आम्ही पोचलो, मी आणि माझे मित्र होते. आम्हाला पुढे जाऊन आमचा एक मित्र पण भेटला, तुम्ही बघितला असेल. तर खूप गर्दी होती मंदिरात, खूप रांगाच रांगा लागलेल्या होत्या. आम्ही गेलो, मंदिराचं सध्या काम चालू आहे, खूप म्हणजे खूप क्राऊडच होता मंदिरामध्ये. तरी पण मी मोबाईल घेऊन पुढे आलो आणि जरा शूट काढू, दोन शूट काढायचं होतं, एक मिनी ब्लॉगचं आणि हे तुमच्यासाठी एक स्पेशल ब्लॉगचं काढायचं होतं. तर आम्ही शूट वगैरे मस्त करून घेतलं आहे मस्तपैकी. तिकडं मंदिराचे, विठ्ठल मंदिराचे ट्रस्टचे लोक पण थांबलेले होते. मध्ये जाऊन पोचलो तर मध्ये पण खूप गर्दी होती. तर मॅनेजमेंट खूप चांगलं होतं, कारण का विठ्ठल मंदिरात देवस्थानचे ट्रस्टचे लोक पण होते तिथं. मॅनेजमेंट खूप चांगली होती. आणि हे बघा आमची विठ्ठलाची मूर्ती. जय हरी माऊली मित्रांनो, तुम्ही आपल्या इन्स्टाला जाऊन आपल्या चॅनलला फॉलो नक्की करा, 100% फॉलो करा, कारण का तुमच्या ह्याच प्रेमापोटी मी अजून 8 दिवस ब्लॉग काढतो, 8 दिवसानंतर एक काढतो, तर आता डेली काढत जाईल, फक्त तुम्ही सपोर्ट करा. तर दर्शन वगैरे चांगल्या पद्धतीने झालं. म्हणजे गर्दी तर होतीच, गर्दी कमी होतच नव्हती, पण बाहेर आलो आम्ही, चालू होतं. आणि आमच्या मंदिरात मोबाईल वगैरे म्हणजे अलाउड असं काही ऑप्शनच दिलेलं नाही. पोलीस सिक्युरिटी वगैरे सगळं होतं मंदिराच्या तिथे, टेन्शनच नाही, म्हणजे कसलीही गडबड नव्हती. तर आम्ही बाहेर येऊन पोचलो, मी आमचे मित्र होतो, आम्ही दोन मित्र होतो आम्ही सोबत. तर मग गर्दी तर खूपच वाढलेली होती, पहिल्यापेक्षा जास्त गर्दी वाढलेली होती. आणि वारकरी संप्रदाय पण खूप आलेले होते आणि भजनी मंडळी पण बसलेले होते. खूप म्हणजे खूपच गर्दी होती मंदिरामध्ये. आणि विठ्ठल मंदिर देवस्थानचे ट्रस्टचे कर्मचाऱ्यांनी अल्पोहार, त्याच्यानंतर म्हणजे उपासाचे जे पदार्थ होते ते पण अवेलेबल केलेले होते भाविकांसाठी. प्रसाद वगैरे घेऊन आम्ही निघालो बाहेर. तर बाहेर वारकरी संप्रदाय खूप चांगल्या पद्धतीने नृत्य सादर करत होतो, खूप म्हणजे खूप चांगल्या पद्धतीने, म्हणजे हे बघून खूप मस्त वाटलं. आणि मी आणि माझा मित्र रोशन आम्ही परतीच्या प्रवासाकडे निघालो. तर सर्वप्रथम सर्वांना परत एकदा जय महाराष्ट्र आणि जय हरी.